अहिल्याबाई बहुउद्देशीय संस्थेद्वारा महिला मार्गदर्शन सोहळा व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता TMC hall, कृषी उत्पन्न बाजार समिती, कॉटन मार्केट चौक, धामणगाव रेल्वे येथे आयोजित करण्यात आला होता. सर्वत्र तालुक्यात धोधो पाऊस सुरू असूनही हजारो महिला व पुरुष तसेच विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की घरी बसून महिलांना रोजगार व गृह उद्योग प्राप्त करून देणे, तसेच गरीब विद्यार्थ्यांना शालेय बॅग, छत्री, रजिस्टर, कंपास, चित्रकलेचे बुक, पेन व इतर शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच सामाजिक क्षेत्रात कोणत्याही प्रकारचा लोभ न करता सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या संस्थेचा सत्कार घेण्यात आला. त्याचप्रमाणे महिला मुक्ती मोर्चाचे सर्व पदाधिकारी यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून डॉक्टर अर्चना रोठे, सामाजिक कार्यकर्ते लाभले होते. प्रमुख अतिथी म्हणून अनिल साखरकर, संपादक AS news Maharashtra, Rajiv Shivankar, सहसंपादक AS news Maharashtra, doctor Rupesh Khadse, Vidarbha अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, पंकज जाधव, जिल्हा प्रमुख लहुजी शक्ती सेना, उमेश भुजाडणे, उपजिल्हा प्रमुख लहुजी शक्ती सेना, तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष अनिल सोनटक्के, लहुजी शक्ती सेना संपर्क प्रमुख, तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून हर्षदा प्रदीपराव घोम, हर्षदा प्रदीपराव घोम, राष्ट्रीय अध्यक्ष अहिल्याबाई बहुउद्देशीय संस्था, मालाताई वसंतराव दळवी, हर्षाताई सगणे, श्वेता बारड, विजया निस्ताने, संगीता तोंडे, वर्षा तायडे, अर्चना पुण, ज्ञानेश्वर झोंबाडे, वैभव इंगोले, गौरव गवळी, गोपाल नारे, संपादक दैनिक जागर मराठी, प्रवीण झोलेकर, सहसंपादक दैनिक जागर मराठी, सरिता पोटफोडे, विलास बुटले, डॉक्टर महेश साबळे, डॉक्टर आकाश येंडे, डॉक्टर राजेश वटाणे, ॲडव्होकेट घनश्यामजी पुरोहित, प्रवीण हेंडवे, विजयराव गायकवाड, संपादक दैनिक साध्य मतदार राज, विनोद तिर्ले, तालुकाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, राणीताई देशमुख, संजय सायरे, नरेंद्र देऊळकर, बाळासाहेब स्वर्गीकर, पपिता मनोहरे, सुनीता जगताप, सरोज आवारे, विक्की बुधलानी, दिलीप दगडकर, निखिल भन्साली, अशोक खरात, अध्यक्ष महिला मुक्ती मोर्चा, संगीताताई वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला मुक्ती मोर्चा, संगीता इंगडे, जिल्हाध्यक्ष महिला मुक्ती मोर्चा, बंडू पाचोळे, गोपाल भूत, गणेश वाकोडे, लक्ष्मी गावंडे, लक्ष्मण नायसे, राजेश सोसे, सोमेश्वर गुल्हाणे, सुनीता पळसपगार, कादरबाई, राजकुमार वानखडे, अहमद शेख, नीता गोरखू, आम्रपाली चौधरी, जिल्हा संघटक अमरावती व महिला मुक्ती मोर्चाचे सर्व सदस्य व पदाधिकारी इत्यादी प्रमुख पाहुणे उपस्थित झाले होते. कार्यक्रमाचे आयोजक संतोष वाघमारे, अखिल भारतीय पत्रकार संघ तालुका उपाध्यक्ष, तसेच महिला मुक्ती मोर्चा तालुका निरीक्षक अनिल शर्मा, सिटी इंडिया न्यूज प्रतिनिधी वैराग्यमूर्ती प्रतिनिधी डॉक्टर मोहन बामनोटे, डॉक्टर किशोर बोमनोटे, डॉक्टर विनोद देशमुख, निलेश चौरे, शरद देवगिरकर, अतुल भुजाडणे, समीर शिंदे, गोपाल परडके यांनी केले आहे. सर्वांसाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे संचालन प्रशांत टांगले यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रमोद कडू, आयुष वाघमारे, भारत खडसे, ऋषी यत्रे, आशिष उईके, गीता गुल्लाने, बुटलेताई यांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.